प्रचंड मानसिक त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करायला गेले, अभिनेत्रीने सांगितला तो कठीण प्रसंग. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काही ना काही प्रसंग येतो ज्यामुळे तुमच्या मनात आता सगळं काही संपलंय असा विचार येतो. तेव्हा तुम्ही आयुष्य संपवण्याचा निर्णय घेत असता. असाच प्रसंग Aai Kuthe Kay Karte मालिका फेम anagha म्हणजेच अभिनेत्री Ashwini Mahangade हिच्याही आयुष्यात आला होता. अश्विनी ही मूळची वाई साताऱ्याची, वडील रंगभूमीचे हौशी कलाकार. त्यामुळे शालेय शिक्षण घेण्यासोबतच तिने नाटकातून काम करायला सुरुवात केली होती. पुढे वडिलांच्या इच्छेला झुगारून ती मुंबईत दाखल झाली. काम मिळावं म्हणून अनेक ऑडिशन्स दिल्या, पण यश मिळत नसल्याने प्रचंड मानसिक त्रास झाला. आपल्याला काम मिळत नाही या नैराश्येत अश्विनीने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. आता आत्महत्या करायची या विचाराने ती मीरा रोडला शिवार गार्डन येथे तलावाजवळ गेली. त्या दिवशी तिला मैत्रीण वैशाली भोसले आणि होणारा नवरा निलेश जगदाळे यांचे फोन येत होते. टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर तू फक्त नानांशी बोल एवढेच ते दोघे तिला समजावत होते. तेव्हा मुंबईत असलेल्या मावशीच्या घरी नाना होते. फोन केल्यानंतर मावशीची मुलगी नानांना त्या गार्डनमध्ये घेऊन आली. नानांनी मावशीच्या मुलीला घरी जायला सांगितलं. त्यानंतर रडू कोसळलेल्या अश्विनीच्या डोक्यावर हात ठेवत ते तिला एवढंच म्हणाले की परमेश्वराने तुला काहीतरी चांगलं करायला इथे पाठवलं आहे आणि तू तुझ्या आयुष्यात अजूनपर्यंत ते केलेलं नाही आहे, मग तुझी सुटका कशी होणार इथून? ते चांगलं काही करण्यासाठी थांब. आणि मी थांबले. मी जे काही प्रतिष्ठानच्या माध्यमातून थोडंसं सामाजिक कार्य केलं आहे त्याचं मला खूप समाधान आहे आणि ही सगळी सुरुवात फक्त नानांमुळे आणि नानांमुळेच झाली होती. मी पुन्हा ऑडिशन दिल्या, वर्कआउट करून स्वतःला बारीक केलं, झपाटून कामाला लागले, चांगली चांगली पुस्तकं वाचू लागले. मी आत्ताच्या पिढीला सांगू इच्छिते की संकट प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण त्यावेळी तुम्ही कुठल्याही योग्य माणसाशी बोललं पाहिजे. गेल्याच वर्षी माझ्या जवळच्याच माणसाला आम्ही गमावले. त्याचा मला अजूनही खूप पश्चाताप आहे की आम्ही त्याच्याशी बोलायला हवं होतं. आम्ही तिथे कमी पडलो. तुम्ही गरजेचे नाही असं तुम्हाला वाटायला लागतं, पण तुम्ही तेवढेच महत्त्वाचे असतात प्रत्येक माणसाच्या आयुष्यात, असं म्हणत अश्विनीने त्या कठीण काळातून स्वतःला सावरण्याचा निर्णय घेतला होता.